गंगापूर शहर व तालुक्यात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा 78वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये व संस्थांमध्ये ध्वजारोहण करून स्वातंत्र्यवीरांना अभिवादन करण्यात आले. मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम नवीन तहसील कार्यालयात पार पडला. सकाळी 9:05 वाजता तहसीलदार नवनाथ वगवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी नायब तहसीलदार, तहसील कर्मचारी, नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. जुन्या तहसील कार्यालय आवारात कृषी अधिकारी बापूराव जायभाये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपअधीक्षक भूमी अभिलेख सुभाष इपाळ, दुय्यम निबंधक अक्षय वीर तसेच विविध शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. नगरपरिषद कार्यालय व मारुती चौक येथे उपविभागीय अधिकारी व नगर परिषद प्रशासक डॉक्टर अरुण जन्हाड यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी मुख्याधिकारी संतोष आगळे, उद्योजक संतोष अंबिलवादे, समाजसेवक अमोल साळवे, नगर परिषद कर्मचारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस विभागात उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे तसेच पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी सुहास वाघचौरे यांनी ध्वज फडकवला. याशिवाय गंगापूर न्यायालय, विविध शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था व शासकीय कार्यालयांमध्येही ध्वजारोहण करून मराठवाडा मुक्ती संग्रामातील शहीदांना अभिवादन करण्यात आले. गंगापूर शहर व तालुक्यातील सर्वत्र या दिनाचे औचित्य साधून शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीत व भाषणांच्या माध्यमातून स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण केले. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमला होता. VISION PLUS NEWSसाठी आलिम चाऊस, गंगापूर.